मागील गेल्या चार वर्षापासून सामदा या गावामध्ये वेळेवर पाणी पुरवठा होत नसल्यामुळे ग्रामस्थ त्रस्त झाले होते. या संदर्भात ग्रामस्थांनी जीवन प्राधिकरण कार्यालय या ठिकाणी वारंवार निवेदन देऊन सुद्धा संबंधित निवेदनाची दखल अधिकाऱ्यांच्या वतीने घेण्यात आली नाही. त्यामुळे आता उन्हाळ्याचे दिवस सुरू असून तापमान सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे नागरिकांना व जनावरांना सुद्धा पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. संबंधित ग्रामस्थांच्या निवेदनाची दखल जीवन प्राधिकरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी न घेतल्यामुळे आज सामदा येथील संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी शेकडो महिलांसह जीवन प्राधिकरण कार्यालयात येथे धडक मोर्चा काढला. पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावरून जीवन प्राधिकरणाचे उभ- उपविभागीय अभियंता विजय शेंडे यांना चांगले धारेवर धरले. या दरम्यान कार्यालयात काही वेळ तणावाचे वातावरण सुद्धा निर्माण झालेले होते. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी दर्यापूर पोलिसांचा बंदोबस्त तैनात होता. तब्बल दोन ते तीन तास चाललेल्या या आंदोलनानंतर संबंधित गावकऱ्यांना तीन दिवसात सुरळीत पाणी पुरवठा केला जाईल असे लेखी पत्र जीवन प्राधिकरणाच्या उपविभागीय अभियंता यांनी ग्रामस्थांना दिले. लेखी आश्वासनानंतर ग्रामस्थांनी आपले आंदोलन मागे घेतले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, बाबासाहेब आंबेडकर की जय, ऋषी संत घुसरकर महाराज की.
पाणी पाहिजे बस.
हे फक्त समस्या पाण्यासाठीच आहे, दुसरं काहीच नाही.
आमची आम्ही इथं समस्या कायची घेऊन आलो पाण्याची.
पाणी
आम्हाला तिसऱ्या दिवशी पाणी पाहिजे आमच्या गावात. जर तिसऱ्या दिवशी पाणी नाही आलं तर ह्या ह्या कोर्टात जे घडलं नाही ते घडून दाखवू आम्ही सामनेवाले.
किती किती दिवसापासून पाणी नाही आहे तुमच्या इथं?
पंधरा दिवस झाले आमच्या गावात पाणी नाही आहे.
अधिकारी काय म्हणतात?
अधिकारी म्हणतात की आता पाईपलाईन जोडायची आहे म्हणतात दुसरी. हा, हे नाही जोडतील महिनाभर आम्ही पाण्याचं मराव का लहान लहान.
बरं, हा प्रश्न किती दिवसापासून आहे?
पण हा प्रश्न आहे चार
चार वर्षापासून.
चार वर्षापासून हा प्रश्न आहे. पण आम्ही हे म्हणतात जोडलो जोडलो जोडलं, किती दिवस किती दिवस हे करायचं?
मी ना-
साहेब उन्हाळ्यात हा पंधरा दिवसाचं साहेब पाणी या साहेब पिते का पाणी आणि पाचून पावर पंधरा दिवसाचं पाणी, पण आम्ही आम्ही पिऊन राहिलो ना पंधरा दिवसाचं पाणी.
किती दिवस झाले पाणी नाही? किती काय देतो?
हा कामाला जावा का पाणी भरावं आम्ही हे सांगा आम्हाला.
पाय आमची कंडिशन काय आहे काय नाही तर लहान लहान लेकरं गावात विहीर नाही, खुल्ला नळ नाही.
हा आम्हाला तर तिसऱ्या दिवशी पाणी पाहिजे. हा
हे.
समस्या फक्त पाण्यासाठीच आहे. पंधरा दिवस झाले पाणी आमच्या इथं नाही. मग पाणी प्यावं कसे? हे साहेब लोक म्हणतात कनेक्शन जोडा लागते, जोडा लागते, तर कधी जोडतात हे? हो किंवा नाही ते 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 सांगत नाही.
पंधरा पंधरा दिवसाचं पाणी पिऊन राहिलो म्हटलं आम्ही.
हा, पंधरा पंधरा दिवस पाणी नाही आहे.
नेत्याला मग आज लोक सोडा लागत होतं. नेत्याला उठून जा म्हणा, बाहेर कोण असते इथं. बाहेर चालला जा नेते हो. आम्ही गावकरी मंडळी पाहून घेऊ काय आहे तर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.